काय कर आवन खाते हो.
हो रे, पण ती आवण खाते नाही. मग आवण खाते तर काय करायचं तिला?
खाते ना.
सोडाची
नाही आधी आई कुठली?
चढ
सोडाची नाही, आपटाची. हाट.
आई तिला दुसरा दाखवतो, तो नको. तो का तिने आज पडशील माहिती आहे. तर काय काय असली
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनल.
सो आता चाललोत आम्ही बाईंच्या शेतावर, कारण बाईंनी खास करून भक्तीला बोलवले बेनाला.
<laughs> अख्खा शेत मीच बेनणार आहे.
बेनाला शिकवणार आहेत आज. हो, बेनाला शिकवणार आहेत आज भक्तीला. सो बघूया भक्तीची पद्धत कशी आहे बेणाची.
मला पद्धत नाहीये,
पद्धत नाही पण स्टाईल.
मला स्टाईल पण नाहीये.
बाई आहेत ना? ओ बाई आहेत आहेत आहेत.
त्याला बघा किती भरला.
त्याला एक एक फटकारानच भरला अख्खा साप ना.
हो. हम्म.
मस्त आता पुरा हिरवल झाला.
आता थोडं थोडा दिवस अजून पाणी पडला लगे.
नाही आता यो पाणी आहे ना, खदूल आहे ना, पाणी जेव्हा पलटल ना तेव्हा अख्खा हिरवा हिरवा निला निला होईल.
ऐका. हम्म. ऐका ना, आता थोड दोन तीन दिवस पाणी पडला ना लगे असं पाय धुवायचं.
बोल कसं
थांबा. असं इथपर्यंत बाबा, इथपर्यंत पाणी येईल ना.
असं फायदा होतो काय? हा चला, बाई आवाज देऊन देऊन दमल्या वाटत. <laughs>
तुम्ही करायचं का नाही असं?
मग हे बचकांडे ना, याच्यापेक्षा भारी करायचो मी.
आया आई दरवाजा लावले.
सिक्युरिटी लावले
हॅलो. अच्छा आलं बाबा, नाही खोलत.
बाई, मला केलाय का काय? अरे घे मारलात.
आई आई
अरे उघड, कानाला नाव सांगत मी.
नावच सांगते थांबा.
उघडू का फटक्यान? एका फटक्यान.
हम्म. खोला.
काय बोलायचा तुला?
ढकलून पण जात नाही.
अरे काय ढकलाची गरज आहे
मग आई काय हो?
काय तुझे पुरे रे धन्य.
आई, रस्ता होता काय?
एवढी रस्ता आहे तरी ती गेट ढकलत बसले.
घ्या घ्या.
अगं यांशी थांब आलो.
हा
अरे इंशी वाटणे शशीची शतांशी
नाही राहू दे, जरा शॉर्टकट मारले आम्ही.
शॉर्ट.
कला शाटकट माझ्या कोमेल्या काय
कोण मेल्या?
बाबा बराच बेनलाय बाई.
काय तो नाही इंशी बेनी ती करे गेलो
हा कणशी
आता.
दमले का तुम्ही?
काय बेनला
मग आता हे काय
टेन्शन घेऊ नका, आता हे उतरतील शेतात.
मला वाटलं तू उतारशील काय.
ये भक्ती, तुला शिकवते ये.
हा
बाबो
ये तुला शिकवते ये.
चला अख्खा काढून देईन तुमचा.
अग
अशी चपलव
चप्पल काढते.
कर कर डोपाच्या वरती कर.
एवढा उंच
फडका फिरवायला द्या.
कशाला?
अगं बियाणीला नाही
थांबा हो, पायऱ्यांवरून उतरू द्या.
बेनशील ना.
बेनील तर काय झालं, भात उपटू नको. हा
हा भात उपट.
म्हणजे
चल ये चल ये चल
यो यो भात आहे यो
कुठे?
आई. आता यो सगळा भात दिसतोय नाही तुला?
हा
यो भात दिसतोय.
हम्म
तर आता यो पण भात आहे, यो पण भात आहे ना, यो पण भात आहे.
हम्म
काय बोलताय?
यो काय?
अरे भातच आहे टाकलेला, पण यो पण भातच आहे.
हा हम्म
पण यो कसला आहे? जया.
हा
न यो कसला आहे? वारा. तर या वारा कोलम न यो जयाचा आहे नाही.
वाडा कोलम न जया मिक्स
तर तो ती पहिली परलेला दाणार आलाय, तर तो आता आपण निसून निसून करत आहे बा असा.
तो कसा ओळखल?
तर तुला वल्लखन आहे. यो झाला यो. हं आता थांब तुला दुसरा सांगते.
वलकल ना
काय झालं वलखाला?
उतायच बोलते, कसा ओळखायचा यावर?
का नाही वल नको
लोलू का तुला लोलू
खूप खूप
लोलवू
चिखलात
ही चिंबोरी आहे का ती? नाही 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 काय
मारल्या सगळ्या चिंबोऱ्या, चिंबोऱ्या मारल्या बघ कसं.
मग त्या खेकऱ्या
कशा मारल्या?
हे बाई यंदा पाणी नाही ने,
कशा मारल्या बोलत
हा
पाणी नाही ने. हे बाई, हे बाई.
काय भेटला?
हिला काय करायचं? मारायची.
चिंबोरी बाबा बाबा
हो ती बघ कशी पकडली आईने.
ही बघ, ही बघ.
ही खेकर आहे खेकर आवन खाते हो.
हो रे, पण ती आवण खाते नाही. मग आवण खाते तर काय करायचं तिला?
खाते ना
सोडाची
नाही आधी आई कुठे
चढ
सोडाची नाही आपटाची हात
वा आई बाबा
<laughs> आपटली.
शीट मेली.
मग आवण कोण खाईल आता?
सोडाची बोलतो काय
हा तिला सोडली तर आपला नुकसान करते. बघ असा यो शेतकऱ्यांचा
काम
काम.
काम
तर बघ. हा
कसं ओळखायचं ना तुम्ही? भात उपटलं.
आता तुला असा दिसते नाही. बघ ही कार्य आहे, हिला धराची, तिचे बुंदापर्यंत जावाचा,
हा
ना ते कुठं लावायचे काय काढायचे?
कुटकाची टाकून देवाची. ही काय करायची आहे?
कामाच्या नाहीत का त्या?
त्या कामाच्या नाही म्हणजे त्या जुन्या नाही.
घे आता बघू काय नक्की उपट.
ही बघ ये ये बघ ती ये बघ या जुन्या
भात उपटलं आई मला सांगतील जा बाई तू घरी.
घरी जा.
नाही. इकडे ये इकडे ये. आता तुला दुसरा दाखवतो, तो नको. तो का तिने आज पडशील माहिती आहे.
तर काय काय असली
या काय उपटला हिनी बघा.
न ते तोरून कसा चालेल? या तोरलाच तर जास्त पसारा होईल. म्हणून म्हणून मी बोललो ही काय न्याल परल, ही न्याल पराची नाही म्हणूनच सांगते नाही तुला. हे बघ ऐक, काय यंदा पाऊस नाही नाही
थांबा, मी आहे ना आई.
हा हा ही बघ कीड.
त्याच्यामुळे ही कीर जी आहे नाही ही आवनाला धोकाची आहे, पिकलेला पाऊस नाही नाही ती वाहून गेली असती नाही बांधावशी, पाणी पडतं ना मग बांधावशी वाहून गेली ही कीर.
हा हा धोकच आहे. हा पाऊस नाही ना. हा बरोबर.
मस्त आई, वाडा कोलम पण भेटेल आपल्याला भात.
वारा आहे.
मग भेटेल मग का तोड.
हा आता आता हे बघ, यो झाला भात जयाचा नाही, यो काय झाला
हम्म.
बेन लागे
अगं, यो काय हाय पाखर पाखर
कोलम, वाडा कोलम. अच्छा, या आधी तुम्ही सांगितलं नव्हतं आई.
<laughs> यो पाखर बाबा हाय नाही पाखर.
पाखर. हा
हा मग यो पाखर. मग ही जी झालेली शेतान अशी घाण असते ना ती कार. आता बघ तुला नाही नाही समज, हे बघ यो आहे ना यो, याला कारीला धराचा, याच्या बुंदाला धावाचा, ही कारी धर कसं आहे.
हा येते मला, येईल.
बघा बाई काय नक्की या करते बघा. जमला का बाई? जमला का?
अरे बाबा सगळेच उपटले ते.
आ
<laughs> या उपट या उपट या उपट सगळे उपट, लांब माहीत नाही पण त्या अगं पण त्या कसा ही बघ आता मी जर यावर मूठ मारली पंकज बघ हा मी
हा हा
हा हा हा
मी सांगते तुला, याच्यावर मी मूठ मारली तर येऊ जाईल नाही.
जाईल.
मग आता ही कारी दिसते ना आपल्याला, ही कारीचे एकेच कारीचे बुंदाला जावाचा नाही, हीच कारी
हा
नाही पण इथे तेच आहेत, भरपूर आहेत ते.
तेच आहेत भरपूर आहेत तू काय
हा
कार बाबा तुझ्या पुरं काय नाही का, फक्त वर्षी नको कारू काय.
नाही काय. हे बघ हे आता नेमकाच पाखर समजते, हे पाखर कार त्या तवऱ्या कार
हो हा यो परफेक्ट काढला.
मग ते कार त्या चार पाच कार बरोबर.
हा बरोबर. आता आता शिक आता शिकले.
आता झाली आता झाली ग शेत करीन बाई, आता झाली ग शेत करीन बाई,
शिकवल्याशिवाय कोण लवकर शिकत नाही काय.
हो बरोबर बोललात.
बेनून घेते बाई. हे बघ असा घेवाचा झाला.
झाला.
मग काय उद्या आहेच बे.
हे मोठे मोठे आलेत तेच उपटायचे आहेत ना आपल्याला?
हा
जास्त मोठे गेलेत ते. हा कसली खाज आली.
हा हे बघ, हे सगळं हे बघ.
हे पण ना
हा
ते उपट ते उपट ते उपट ते करेला म्हणजे तो भात.
सगळे घेऊ काय?
हे बघ जल्ला बघ बाबा,
झाला ना. कसा काय तो बाई?
अरे खत टाकला ना उन्हा पडली कर आपला.
हा कर आपला.
ही बाई ही आता भक्ती यान सगळा भात नाही हा, यान आता पाकर आहे, तो करला होता म्हणून लांबा आहे.
हा
टेन्शन घेऊ नका.
हा मग पाखर समजल नाही, पाखर
कशी असते ती, कशी असते दाखवा.
टेन्शन घेऊ नका काय, सगळा करून देईन मी आज.
सगळा.
सुप्रा साप बाई ही कंची झारा उगवली.
त्या काय आहे?
काकडी आई नेताव लावाला.
काकड्या येत,
एवढ्या आल्या
हो मग मग जा लावाला न्या तुम्ही.
काकड्या आल्या नाही. लावू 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 आता घराजवळ लावू.
बाय नको बेनू चल.
का?
हा
त्या काकऱ्या घेऊन लावा जा.
चला चला काकड्या लावू चल पहिले, नंतर येतील बाई बेनाला ना.
मी मी लावले ना पक्या, मग येईन मी.
मग तुम्ही लावून द्या, तुम्ही लावून द्या मग.
अगं उद्या आई. हां चल उद्या उद्या बेनणार.
चला चला. हे हो काकड्यांचं मार बघा का त्याला.
हां
इथं मला केलेलं ना लास्ट टाइम, ते सगळं मारा आलं फुटलं.
कसा करायचं बघ, आता झाला नाही आता बघ काय करायचं.
बाबा बाबा बाई एक मलाच होईल अख्खा, मलाच होईल.
मलाच काय मी लावल्या इकडं अशा अशा करायला लावल्या.
लावल्या काय लावल्या? आपण पण करायला चार पाच मारा लावू, जास्त नाही, चार पाच मारे लावू.
हा
ह्या न करायला टाकायचे का तुम्हाला वजा होईल झाले म्हणजे का सगळेच होती ना अशा कशावरून.
हा
बरोबर. हा हा
हा जास्त जास्त नेल्या होतं का बिगर
समजा
याला माती जास्त लागतं बाई.
याला ना माती लाग होईल.
मग आपले इथं होईल ना, तिथं चार पाच लावू.
मिनी बेनलाय ना लावलं कोंबरं बघलो तया
काय हा तो बघला आताच बेन लाव.
काय बेनलाय न मग लावलाय त्या काय बघला कोंबरं
काय लाव लाव नाही बघला,
कोंबड्याचं झाड लावले.
ते असं बघ लाल लाल येतात ते
हो हो समजलं. हो तोच भारी आहे
समजला, दिसला नाही मग
मिरचीन भाऊंचे मिरचीन भाऊंच्या दारादर्शी आणल्या त्या बारीक आहेत नाही, मग तो बेनला ना त्यांना
तो झाड, मस्त असते
लावला.
ते, भारी वाटतात फुलं.
चला आता ये लावूया, काकऱ्या तर खावायला भेटते, कारण उद्या ट्रॅक्टर पकडला तर सगळं मार मरतीनी आहे.
ते तिथेच लावायला आणलं. हा
हा मग हे ठेवणार नाही तुम्ही?
मग नाही
ये कलर ठेवू
अहो, मस्त काकड्या होतील आई. का
नला भात कोण लावील मग?
न भात काय लावायचं
अर्ध्या शेतात काकड्या, अर्ध्या शेतात भात.
या बाई या सगळ्या काकऱ्यांचंच काय मारा. ये सुरुवात, जास्त नको, पाच सहा
ये नेऊन लाव.
तेवढं आई काय बोलल्या, तेवढं सगळे उगवतील असं
घे हा ये
असं नाही.
नाही ना.
चांगलं चांगलं जार दूर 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 आहे ते
बऱ्याच काकऱ्या खावायला भेटल्या असतं बाई, वीस एक हजाराचं इकलं असतं.
शिरावला आहेच पाहिजे. ए पोरा शिरावला नीट लावाला.
हा
हो हो
लावू लावू काय द्याल त्या लावू.
द्याल त्याला.
यो शिराला यो शिराला.
हे शिरूला काकडी सारखाच आहे तो,
हं. या बघ या काकड्या या बघ कसल्या
हा
सेम आहे आई.
काय ना ए
शिरालाच आहे तो पण.
काय
बुद्धाचा नाही काकडी नाही अगं तुला का
यो काकडी ना शिरोला सेम आहे.
हो अगं कट आसमानाचा फरक.
काय पान बघा ना,
याला का हाय, याला हात लाव सरळ यो लाव.
काकडी. हा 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 ओके ओके ओके.
ओके मग
ओके मी thank you. काय
thank you. यो घे एक मस्त मारा. यो बुटका जरी असला नाही लांबा नको बघू, बुटकच बघ.
हा
यो बघ यो बघ कसा
काकड्यांचं मार बघा, मार काकड्यांचं. बाबा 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 हैराण, अख्खे शेतबा आलं.
जाम झालं.
आता यो बघ कसा करायचा. हा बघ माझ्याकडे बघ.
काय करता?
हे काढलं पटापट, बस झालं बाई.
अरे जा जा
अरे मी करतो आपल्याला देता नारळ.
ही पण चिंबोरी आई, चिंबोरी ई ई ई इथे याच्या खाली गेली.
आहे का
हा हा ई इथं.
अगं गेली गेली गेली. आई तुझी बहीण
मारा गुड्डूचे मारा तो बरोबर.
मारू का ग आलाय?
यो आधी टेंगू लागलाय. ह्या बी मारली मला.
हे त्या दिवशी पारे लागली तर तुझ्या टेंगुल नाही आला?
नाही
नाही, यो
हा?
नाही काय नाही.
माझ्या पोडीचा आलाय.
ही बघ,
हा झाला काम पचास तिचा.
आई
हे बघ, यो असा. हा काय करायचं याला?
हे बस झालं नाही इतकं बाई,
थांबा ना, अजून घेऊ.
घेऊ दे ना तिला. ते बघ, ते चांगलं चांगलं हे जा.
म्हणजे कसं आई काय बोलतात, एवढे लावले आणि त्याच्यातला एखाद जगल.
हा हा अर्ध जगतीन अर्ध या करतीन.
नाही जगतीन सगळंच.
हा
आता मी नाही लावलेलं जगतान ते बघ जगलं, सगळं जगलं.
हा ना,
कुठे लावले?
ये इथं लावलं, तिथे लावलं, तिकडे लावलं, बेरे तिकडे लावलं. झाला तर झाला, नाही तर
चला गेला.
गेला गंगेला मिळाला काय.
गेला. आता हे बघ हं. हे बघ, हे काकडीचं मारू पण हे जास्त चार पाच ठिकाणी लाव, चार चार,
आ
चालत
हा
काही तोटा नाही बाबा, पण चांगलं चांगलं घे. पाण्यान का भरून ठेवला तर एक तर सुकलाय ना, ट्रॅक्टर लिहिला आहे नाही,
बरोबर. चला आता
ट्रॅक्टर मारलाय ना.
ट्रॅक्टर मारलाय पण आता हा ये घाणीसाठी नको.
सर्व मारे घेतो आणि घराजवळ लावायला जातो.
शिराला तर बघू बाबा,
बघा दोन चार.
हा
शिराला शिराला यो बघ, यो बघ शिरवला.
शिराला शिरोला
हा यो फुललाय अख्खा.
थांब हं. हे शिराला नाही. आपली कंटोला बघलीस का रे बाबा?
नाही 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 कंट्रोल आली.
लागली पण अं, सगळीच नाही लागली.
चला बघू.
बघू चला.
हे बघ, हे शिरालच
हा
हा
समजला.
चला बस झाले बस.
बस ना.
लास्ट टाइम कंठोली आणलेली आम्ही शेतावरची.
हो बघ. हा आली नाही
हे बघा आली कंठोली, आली,
हा कंटली झाली ना,
ही कंटोली आली नाही, इकडे लागली नाही काय
फुलं लागले ना.
लागली लागली फुला लागली.
म्हणजे दोन चार दिवसांनी होती आणि तवची ये थोडी बाबा.
दोन चार दिवसांनी होतील ना. इकडे नीट आहे बघ,
कुठं?
ही बघ कशी लागली नाही बघ.
हम्म
माझीच गेला आता.
नको नीट
हा
सावकाश.
ये, ये बघ, ही आता लागली नाही ती बघ, ही बघ, ही
हा
हा फुला लागल्या फुला
लागली नाही,
लागली लागली
लागल्या.
ही बघ कशी लागली. मग ही आता चार दिवसां
यो एवढा मोठा ताना लगेच झाला ना.
लगेच
मग चार दिवसां होती ना, ही बघ कशी लागली. आता ये शिरालं. हं मग झाली नाही
मस्त आलं, लगेच झाली.
लगेच लगेच झाली.
अ? लगेच.
खोटी नाही कामाला.
हे बघ अं, पंकज,
हा
या भारी आहे ना, इकडे बघा.
हा हाडमोडी जर आपला हाड मोडलेला असला तर ते त्याचा लेप लावतात.
हाडमोडी हाडमोडी. हा लेपला होता,
हम्म हम्म हम्म.
म्हणजे काय होते, याचा लेप लावलं होतं असा सांदा
सांदा सरळ होत.
आई या शेवला निघतो का? तर काय निघते?
या डेटी निघतात, या डेटी शेवला नाही, हे बघ या निघतात.
हम्म. अच्छा
हा डेटी आल्या ना त्या
चलो पहिले ते मार मोरलं ते लावून घेऊया,
आली खरी.
हा थांबा ये बघू.
नाही तर ते मारायचं.
अय तुला मोगरा बघायचा आहे नाही,
हा
मोगरा फुलला
त्यांशी नाही जाऊन यांशी या या बघ बाई डेटी कती
हो
मोगरा फुलला.
कधी भाजीला वाटला.
ते घेऊन जा. हम्म.
आता यांशी नाही रे दिसत,
राहू दे चला.
मोगरा फुल नाही तर राहू दे.
राहू दे नाही. ये घाबरायचं नाही. आपण आई आता इकडे
घाबरू नको बिलकुल.
मी पण याच मी पण याच पटिंगची आहे.
ये, त्यांच्याकडे येतस. वाघाला भिवू नको, कोलाला भिवू नको.
बाबा.
हे बघ
<laughs>
काय रे, काय चाललंय काय? अ?
त्याला मासे दिसले ग, मासे पकडतात.
काय गेली चप्पल, पाय सटकला रे चप्पलशी.
माणसं काय बोलावं आता, वाघाला भिवू नको, कोल्याला.
वाघाला भिवू नको.
इकडं
वाघाचं नाव घे का लगेच पडलं.
बघते मी तुला दाखवते.
हा हा, ते पण त्या साईडला आहेत.
इकडं नाही ग जास्त. या बघ, या आता होतील नाही चार दिवसांनी. बघ या बाई, या सगळ्या मोगरा आहे,
हा हा
हम्म.
हाय नाही मोगरा आहे.
हाय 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 या काय?
हो.
अरे मोगऱ्याचा झाड उपटशीव रागा
त्या काय त्या काय जेली काय आहे ती?
काय ग जेली? यो
ती काय? नाही नाही, ती जेली काय आहे?
जेली कसली
जेली काय ती?
ती बघा. हा हा हा, ती जेली आहे.
जी
अरे तो यो चीक आहे असा शेकटाचा.
शकटाचा.
बघू बघू, थांबा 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 ना.
या तुला ग यो
शी काय नका मी.
घे ये.
हा ओके.
हा, घे घे जेली घे. अगं यान का होते ये ये हा चिपकवलं हे बघ,
जेली का? यो पहिले चिपको असो काय पुन्हा बाई याच्याशी.
हम्म.
तो आता पाण्यान भिजलाय म्हणून.
टाका आता.
अरे हे झालं. हे बघ, हे तुला कारलाय का माहितीये काय बेना केला.
हा दिसली.
हे बघ कती मोगरे त्या खाली हळू.
हा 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 रास आहेत रास होती.
मग या चार दिवसांनी होतील ना, म्हणजे तुला आता डोल्यान बिल्यान जाईल.
हम्म.
हा आंबाची.
कसा डोळ्यान जाईल.
हे बघ
<laughs>
हे बघ हे बघ, आता जरासा मोकला करायचा
कोबला फुटलाय, कशाला काढताय? ऐगो,
असं.
आत्ताच फुटलाय ना आई तो.
मग फुटू दे, मग त्याचा विचार केला.
मग मोठा झाला ना तर शेंगा कशा भेटतील खायला? एक तर माझ्या फेवरेट आहेत शेंगा.
भाजीला तुला पाहिजे ते इंचिन घेऊन जा पाला, पाला भाजीला.
हा? मी नाही भाजी केली कधी.
भाजी तशीच करायची.
सेम काय?
आपण करू.
आता केली, आता केली तशी कर ना तू.
हा फुलं आहेत बाई अजून मेली नाही तिथे काय?
त्यांना फुलं येतात ना अजून आई.
हा
जाऊ दे,
आहेत फुलं बाई.
नाही गवत तोडतात
गवत तोडतात.
सगळं आई.
किर्र
किती आवाज. हे बघा, सगळं साफ केलं
हे बघ झाला
सगळा साफ केला बेनला आणि एक कोंबडं लावलं ना कोंबडं.
आईने. कोंबड
इन तीन चाव काढला मी असा.
अरे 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 <laughs>
याला लागला का?
बाई नका करू ते, दोन दिवसांत होईल डबल.
नका, राहू दे राहू दे, पावसात लागलं.
म्हणून आम्ही नाही हात लावत.
नाही लागला नाही, मुंग्या चावल्या.
अच्छा.
मुंग्या चावले ना त्या त्या लाल मुंग्या असतील म्हणून पावसाचे आम्ही हात घालायला जाऊ नाही बाई.
लाल लाल या बघ, या बघ, या बघ.
ओ इथे या,
हो या
हा
इथे या. ते आपण कोयनाडला गेलेलो तेव्हा त्या ताईंनी गिफ्ट दिलेला जास्वंदीचा.
हा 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 अजून आहे
मस्त ताई झालं. तुम्ही जर ब्लॉग बघत असाल तर झाड बघा जास्वंदीचं,
एकदम झाड अजून आहे.
झाला.
हा
फुलं देतात अजून.
आई तुला सांग,
जास्वंदीचा, हा गुलाबाचा.
हा.
यो का यो कोंबडा आहे, कोंबडा
बाबा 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 मेघ राजा बरसो रे राजा राजा.
पाऊस बघा. टबा टबा टबा.
काय रे पळाल्या? थांबा
आवाज आहे ना?
हो लावायचा आहे.
लावायचा आहे ना.
कुठं लावायचा? चालेल,
एक कोपऱ्याला लाव, वंदावा जातील.
ओके. आता हे आम्ही आणलेले आहेत मारे, ते आता कुठं तरी पोचकू बाई.
काकडी आणि शिराला शिराला इकडे इकडे लावलं की काय
इकडं तिकडं येत्या दिवशी ये लावलं बाबांनी जास्वंदीच्या झाडा.
हा
या सकाळी सात वाजता आला ना, लावून गेला परस्पर.
ही मस्त जग मग बरोबर जगतील,
आम्हाला माहिती पण नव्हता.
हो जगतीन.
पण जगतील मस्त.
हा ती फुटले
ही काय पालवी आली.
म्हणा आता काय गावला कडे हा
आता कसा घराचं काम चालू आहे ना बाई, म्हणून इथं साफसफाई नाही सध्या. मग एकदाच काम झालं हो, कारण हे वर्षी पडतंय ना काय ना काय बारीक सारीक.
एकदाच.
तिथं लावू बाबा थांब
हो चालेल,
कुठे आई?
दुसरा करायला
तिकडं ना एकदम.
मग वंदावा जातील ती.
हो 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 त्याच्यावर जातील ना मारा.
वंदावा तिकडे लावला म्हणजे आता चालला
हा मस्त. आता बाई पाऊस पडतोय, मस्त गरम गरम चहा पिऊ.
हा
काय बाई
शिराला.
चहा पिणार की नाही पिणार?
शिराला.
हो बाई
हो रे माझ्या राजा, यो शिरा.
मग बोला बोला काहीतरी बोला. हो नाही हो नाही काय काय ना.
अरे चहा पिईन का?
हा
लोकांची पिवाचा लागलाय. मी बघते शिराला कुठं
शिराला.
हा
काकरीचा कंचा मारा.
बाई तुम्ही माझ्यासोबत एक दिवशी डुक राईड वर चला. हा बाईक राईड वर.
आई कोणत्या गाडीवर बघा, त्या गाडीवर बघा आई ती ती म्हणती.
मग काय झाला?
बाबा
हा पावसाचे मस्त ट्रिपल सीट जाऊ आपण.
नाही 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 तर जाईल.
हा अच्छा, तर जाईल म्हणून पावसानात लावतो काय?
अरे थांबला नाही, थांबला का तर जाते, तर झाली का तास तास जाते.
हा अच्छा.
समाजातलं हे काय खड्डा झाला रे बाबा?
हा
यो खड्डा कोणाचा झाला?
तो खड्डा आहे ना बाई, उंदीर उंदीर मामा ये.
इथं निघल्यान कशी बघ ये
हा
काय
या कशी निघल्यान मुंग्या मुंग्या.
काय
इथं का लावते मी
लावा लावा
मुंग्या बघ बाबा. मी रा
कुठे आहेत मुंग्या?
मुंग्या रास आहेत.
मग
लाल मुंग्या.
हो पावसाच्या येतात गुड्डू त्या लाल मुंग्या.
हो ये आम्ही दाखवते तुला.
हा हो हो.
चला आता एक एक करून सगळी झाडं लावून घेतो आता पटापट पटापट.
मिरची गेली तर जातील नाही ते.
मिरच्या आल्या.
मिरच्या आल्या परत.
हो हे बघ इथे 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 बघा.
हा
हा सावकाश.
या बघा मिरच्या पद्धतशीर.
नाही चावत नाही, पूजा करताना नाही, पूजा करतात
बाईंचे नाही चावत कधी. <laughs> बाई
मग चावतान मना का जेवायला लागतात
काय पूजा करता.
आमची झाडं लावून झाली. आई थोडस गवत झालंय तो साफ करतात.
हो
आणि हा
ऐ
आणि यांचा बघा नशीब शेठला टाइम भेटला. गाडी सांगेल शेठ माझ्याकडे पण बघा ना, फायनल ती बोलेल बाबा शेठनी बघला माझ्याकडे.
बघा बघा. नाही ना, पावसाचा दिवस आहेत ना, आता धवली ना, उद्या अशीच होईल रनिंग मध्ये.
तरी पण धुवायची असू द्या, तिला पण वाटेल ना बाबा माझे आंघोळ करतात शेठ.
करते आठवड्याची एकदा तरी.
थांबा दरवाजा उघडाच आहे.
Good
Thank you.
good girl, good girl. आता बघ तुला, हे बघ तुला टेक्निक सांगतो.
बघा किती आता मस्त वाटतंय. काय?
हे बघ आता इथपर्यंत फाईव्ह येईल ना, तिकडे नाही पोहोचणार, बरोबर?
हम्म
हा आता हे फाईव्ह आहे ना, इथपर्यंतच येईल, बरोबर?
हम्म हा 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 थांबा ना, मी चढ हा पडली असती आता मी.
तिकडे नाही पुरणार सुरुवातीला. आता टेक्निक बघ, आता टेक्निक बघ. डोका लावायचा, डोका
काय झालं सांगा? या बघा तुमचा डोका.
नाही तो आई आलाय म्हणून.
आता काय झालं? आता कुठे मासा पकडत होते? काय हो आई, आई आता पण पडले असते.
आता डोका बघ, आता डोका बघ. आता आला या बाजूला पुरल ना ते बाजूला पुरल.
ए,
दिमाग की बत्ती जळा.
मेरी जली हुई है.
बघला का आता पोचला का नाही?
हा तेज हो आप.
इकडे पण आणि इकडं पण.
करा साफ करा मस्तपैकी.
वरती आणायला पाहिजे होता रे.
ए, पाईप ना.
काय ना फडका मोठा झाला, अंगापेक्षा भोंगा.
अच्छा ओके. <laughs>